Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique twenty four न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
ऑपरेशन झाल्याच्या नंतरून सहा ते सात महिन्याच्या नंतरून मला म्हणले, सर त्यातनं फिजिओथेरपी घ्या. सहा सात महिने फिजिओथेरपी घेतली. फिजिओथेरपी घेतल्यानंतर चाला येईन म्हणले, तुला पाय फोल्ड होईल. तर चाला येत नाहीये ना, अजून पाय फोल्ड होत नाहीये. तर मी दोनदा ते तीनदा हॉस्पिटलमध्ये गेलो, तर मला थोडंफार शंका आली, पायात माझ्या काहीतरी काय ना आहे. मग मी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेलो प्रायव्हेट, तिथे एक मी व्याजाने पैसे आणून व्याज व्याजाने पैसे आणले आणि हॉस्पिटलला गेलो. तर गेल्याच्या नंतर म्हणले की तुमचं ऑपरेशन चुकीचं झालंय, ह्या प्रकारचं नाही झालं, हे हड्डी अजून जुळलीच नाहीये. आता दोन वर्ष झालं हड्डी अजून जुळली नाहीये. पहिल्याच्या एक्सरेमध्ये ह्या एक्सरेमध्ये हड्डी सेम येते, हड्डी चुकीचं ऑपरेशन झालेलं आहे.
आमचे सहकारी मित्र निखिल ह्याचा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी दुर्दैवी असा ऍक्सिडेंट झाला. त्या ऍक्सिडेंट नंतरून पिरॅमिड हॉस्पिटल डॉक्टर समीर कुलकर्णी यांच्या इथं त्यांना ऍडमिट करण्यात आलं. पण ऍडमिट करताना शस्त्रक्रिया महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत झाली. पण डॉक्टरांनी शब्द दिला होता की तुला चार ते पाच महिन्यात चालता येईल. पण दोन वर्ष झाले त्याला कुठल्याही प्रकारचं चालता येत नाही, बसता येत नाही, त्याची पूर्ण झोपूनच तो आहे. फक्त एकाच ठिकाणी उभा राहू शकतो. त्याला व्यक्तींची गरज लागते उभा राहताना. त्याचा घरात कमवणारं कोणी नाहीये. त्याचे दोन वर्ष झालं प्रचंड असे हाल झालेले आहेत. आम्ही वारंवार रुग्णालय असतील किंवा उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय यांच्याशी वारंवार आम्ही संपर्कात होतो. आठ जुलै रोजी आम्ही आपल्या दौंड जिल्हा रुग्णालयात आम्ही पत्रव्यवहार केला की संबंधित संबंधित रुग्णावर आपण एक समिती नेमून पिरॅमिड हॉस्पिटलवर कारवाई करावी आणि त्या त्या माध्यमातून आम्ही त्यांच्याशी संपर्कात होतो आणि डॉक्टरांशी संपर्कात होतो, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा आमचे संपर्क साधला नाही. त्यांनी आम्हाला टाळण्याचा प्रयत्न केला, पेशंटला टाळण्याचा प्रयत्न केला आणि हॉस्पिटलमध्ये ह्यांच्यावर व ह्यांच्या कुटुंबावर इतका अन्याय झाला की यांच्याकडून रक्ताच्या पिशव्या असतील, एक्सरे असेल, औषधांचे पैसे घेण्यात आले. ह्यांच्या कुटुंबांना दमदाटी करण्यात आली की तू पन्नास हजार भरावं लागन, तू हे करावं लागन. आणि हे पूर्णपणे योजनेत बसवलेलं असताना देखील ह्यांना पेशंटला, यांच्या कुटुंबांना एवढा त्रास सहन करावा लागतोय. कोणत्या हॉस्पिटल पिरॅमिड हॉस्पिटलने काय स्वतःच्या घरचे पैसे दिलेले नाहीत, ते सरकारच्या योजनेचे पैसे आहेत. एवढा अन्याय सहन करून ते आजही गरिबावानी आमच्याकडं तक्रार घेऊन आले. त्या तक्रारी संदर्भात आम्ही मागणी करतोय की निखिलला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा पिरॅमिड हॉस्पिटलनी सगळ्यांचा ठेकाच घेतलाय की लोकांना अधू करण्याचा कायमचा त्यांनी ठेका घेतलेला आहे. आणि अशी आमची विनंती आहे की निखिल सारखे असंख्य निखिल होऊ नये, असा अन्याय कोणावर झाला नाही पाहिजे, हीच आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि संबंधित हॉस्पिटलवर योग्य ती कडक अशी कारवाई झालीच पाहिजे, नाहीतर अन्यथा हॉस्पिटल प्रशासनाच्या विरुद्ध मोठं असं आंदोलन आम्ही उभारण्यात येणार.
जय महाराष्ट्र. मी अमोल जगताप, युवा सेना उपजिल्हा प्रमुख. आमच्या दौंड शहरातील रहिवासी हा रुग्ण आहे निखिल उडनशिवे. याचा ऍक्सिडेंट झाल्यापासून गेल्या दोन वर्षापासून हा अंथरुणाला खिळून आहे. संबंधित ज्या हॉस्पिटलमध्ये त्याचे उपचार झाले त्या हॉस्पिटलची तक्रार घेऊन तो आमच्याकडे आला. आम्ही दौंड शहराचे उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सचिन गुजर यांना आम्ही विनंती अर्ज केला होता, पण सन्मान्य गुजर सर व त्यांचे वरिष्ठ एमपल्ले डॉक्टर जिल्हा शल्यचिकित्सक या दोघांनाही आम्ही पत्रव्यवहार करतोय, पण कुठल्याही प्रकारची जी दाद द्यायला पाहिजे, कुठल्या प्रकारचा प्रतिसाद जो मिळायला पाहिजे तो मिळत नाहीये. आम्ही ह्या संबंधित डॉक्टरांच्या विरोधात व रुग्णालयांच्या विरोधात खूप मोठं जन आंदोलन उभा करून पूर्ण शिवसेना, भारतीय जनता पार्टी सहित आम्ही आरोग्यमंत्र्यांना या संबंधित रुग्णालयाची व या डॉक्टरांची तक्रार करणार आहोत. आणि या असे मिळून मिसळून काम करणाऱ्या डॉक्टरांना तुम्ही तात्काळ निलंबित करा व रुग्णालयाला टाळं लावा, ही अशी आमची आरोग्यमंत्र्यांकडे मागणी असणार आहे. मी गेल्या आठ दहा दिवसापूर्वीपासून पत्रव्यवहार करतोय. मी संबंधित पत्र दौंडच्या अधीक्षकांना पाठवलेलं आहे, पण त्यांनी कुठल्याही प्रकारच्या या पत्रावर हे फक्त उडवडीचे उत्तर देतात, ते फोनवर सांगते ते आज आम्ही सुट्टीवर आहे, बाहेर आहे. आणि आमचं स्पष्ट आणि एकदम अधिकृत मत आहे की हे रुग्णालयाचं आणि ह्यांचं साटेलोटा आहे, यांचे आर्थिक व्यवहार आहेत, याच्यामुळे हे कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीये. हे लोकांचं नुकसान करण्यासाठी मिळून मिसळून यांचं काम चाललेलं आहे, हे आमचं स्पष्ट मत आहे. याच्या विरोधात आम्ही खूप मोठं आंदोलन उभं करणार आहोत.